रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आपण संत तुकाराम महाराज यांचा अभंग पराविया नारी माऊली समान मानिलिया धन काय वेचे या अभंगाचा भावार्थ, निरूपण आणि विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळींनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. पराविया नारी माऊली समान मान लिया धन काय वेचे. पराविया नारी माऊली समान मानी लिया धन काय वेचे. संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात, जर आपण दुसऱ्याच्या पत्नीला, स्त्रीला माते समान मानले तर यात आपले काहीच नुकसान होत नाही. याउलट लोकांच्या स्त्रीला, पत्नीला, परस्त्रीला जे मान देतात, त्यांचा आदर सन्मान करतात, अशा वागणाऱ्याची चरित्र शुद्धी होते, मन निर्मळ राहते आणि समाजात त्याचा आदर वाढतो. आता या ठिकाणी वेचे, वेचे म्हणजे गमावले, खर्च झाले. आता यामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की पराविया नारी म्हणजे दुसऱ्याच्या स्त्रीला, पत्नीला जर आपण माते समान मानले तर आपलं काय जाईल बरं? काही खर्च होईल का? पैसे खर्च होईल का जर एखाद्याला मान सन्मान दिला तर? नाही ना. मग तर त्यामुळे आपण परस्त्रीला आई समान मानले पाहिजे आणि ही मानवी संस्कृती व नीतिमत्तेची उत्तम पातळी आहे. यातून आत्मा उत्पन्न होतो, निर्मळ होतो, शुद्ध होतो. त्यामुळे जेव्हा कधी असा वेळ येईल त्यावेळेस नक्कीच परस्त्रीचा मान सन्मान करा, अपमान करू नका. यापुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, न करिता परनिंदा द्रव्य अभिलाष काय तुमचे यास वेचे सांगा. जर आपण दुसऱ्याची निंदा केली नाही, म्हणजे कुणावर दोषारोप टाकले नाही किंवा कुणाच्या मालाची अभिलाषा केली नाही, लोभ धरला नाही, तर त्यात आपले काय गेले बरं आणि काय जाईल बरं? पण आता आपण आजूबाजूला बघतो, बऱ्याचदा असं होतं की काही काही मंडळी जी आहे त्यांना दुसऱ्याची निंदा केल्याशिवाय जेवणच जात नाही.
आणि अशा लोकांची पोटे जी आहे ती नेहमी दुखत असतात. कशामुळं? तर हे फक्त निंदा करायची, मनामध्ये काही ठेवायचं नाही आहे, सांगत राहायचं. याने काही दोन शब्द आपल्याला सांगितले की त्याचे चार शब्द करून दुसऱ्यांना सांगायचे आणि फक्त दुसऱ्याची निंदा करत राहायचं आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज म्हणतायत की बाबांनो, दुसऱ्याची निंदा करू नका, कारण ज्यावेळी आपण दुसऱ्याची निंदा करतो त्यावेळी आपलं मन शांत राहत नाही आणि मन शांत नसल्यामुळं आपल्या शरीराला जी एनर्जी असते, ताकद असते, बघा तुम्ही एखाद्या वेळेस जर तुम्ही कोणाची निंदा करत नसाल सध्या, तर एखाद्या वेळेस करून बघा, जेवढी एखाद्याचं कौतुक करायला ताकद लागते ना, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आपल्याला एनर्जी जी आहे ती निंदा करण्यासाठी लागते. यानंतर संत तुकाराम महाराज म्हणतात, बैसलिया ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा. जर आपण दुसऱ्याची निंदा करण्याऐवजी, परस्त्रीचा अपमान करण्याऐवजी आपण जर एका ठिकाणी बसलोय, शांत बसलोय आणि त्या शांत बसण्यात आपण राम नाम घेतलं, रामनामाचा जप केला, हरिनाम घेतलं, तर त्यात कोणता शारीरिक श्रम होतोय मला सांगा बरं. असं कोणतं मोठं काम त्या ठिकाणी होतंय? हे काम तर अगदी सहज, सोपं आणि मनाला शांती देणार आहे. यामध्ये ईश्वर स्मरण हे श्रमाविना लाभ देणारं कार्य आहे. वेळ देणं हेच खरं श्रम आहे. त्यामुळे जर आपण एका ठिकाणी बसलो असो, कोणाविषयी वाईट विचार, कोणाच्या धनाविषयी लोभ धरण्यापेक्षा, कोणाच्या स्त्रीविषयी वाईट विचार ठेवण्यापेक्षा आपण ईश्वर नाम घेतलं, भगवंताचं नाव घेतलं, हरिनाम जप केला, तर ते केव्हाही चांगलं आहे. संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे आस वेचे सांगा. अहो, संत जे सांगतात ना ते आपल्या स्वतःच्या अनुभवावर आधारित असते. त्यावर विश्वास ठेवल्याने, संतांच्या वाटेवरती, संतांच्या पावलावर पाऊल ठेवून चालल्याने, त्यांची जी शिकवण आहे ती जर आपण शिकून घेतली, त्यांचे तत्व आत्मसात करण्याचा प्रयत्न केला, त्यांची शिकवण आत्मसात करण्याची जर प्रयत्न केला, तर आपल्याला सत्य मार्ग सापडतो.
या जीवाच्या उद्धारासाठी, या जीवाच्या कल्याणासाठी संत जे आहेत योग्य प्रकारे मार्ग दाखवू शकतात. त्यामुळे संतांच्या उपदेशावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि आपण जर संतांच्या उपदेशावर विश्वास ठेवला तर मला सांगा, आपलं काय जाईल बरं? काहीच नाही ना. मग एकदा विचार करून बघा. खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे आस ऐसे सांगा. अहो, खरं बोलण्यासाठी कशाचाही खर्च, श्रम लागत नाही बरं का. खोटं बोलण्यासाठी मात्र आपल्याला खूप जास्त मेहनत करावी लागते. कारण आपण काय बोलतोय हे आपल्याला लक्षात ठेवावं लागतं. कारण खोटं बोलणं एवढं सोपं नाही आहे. जेव्हा एखादा खोटं बोलतो तर त्या व्यक्तीला ते खोटं लपवण्यासाठी अजून 10 वेळा खोटं बोलावं लागतं आणि कधीकधी त्यातूनही सुटका नाही. जर सापडलं तर ते सगळं मागचं पुढचं एक होऊन जातं. तर त्यामुळे होता होईपर्यंत मी तर म्हणतो खोटं बोलूच नका. तर या ठिकाणी खरं बोलण्यासाठी कशाचाही खर्च लागत नाही, श्रम लागत नाही. संत तुकाराम महाराज सांगतात, काय वेचे असं ऐसे सांगा. बरं, काय खर्च होतो याच्यासाठी? काहीच नाही ना. मग पण खरं बोलल्याने माणसाला जे आहे हलकं वाटतं आणि इतरांना सुद्धा आपल्यावरती विश्वास बसतो आणि जे नातं आहे, नातेसंबंध आहे ते दीर्घकाळापर्यंत टिकतात. कारण एकदा का एखाद्याला कळालं की तुम्ही खोटं बोलताय, ते केव्हाही तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि एकदा का तुम्ही विश्वास गमावला तर विश्वास बसणं खूप अवघड असतं. कारण आपण गोष्टी कमावतो, ज्या गोष्टी आपण कमावतो त्याला खूप वेळ लागतो, पण गमावण्यासाठी आपल्याला एक क्षणसुद्धा पुरेसा आहे. त्यामुळे विश्वाससुद्धा अशी एक मौल्यवान वस्तू आहे, सोन्यापेक्षाही जास्त मौल्यवान आहे. कारण सोनं तुम्ही पुन्हा कमवू शकता, पण विश्वास मात्र नाही. त्यामुळे कधीही खोटं बोलू नका, खरं बोला. आणि खरं बोलण्यासाठी आपल्याला पैसा, अडका, मेहनत काहीच लागत नाही. तुका म्हणे देव जोडे याचसाठी, आणि कथे आटी न लगे काही. तुकाराम महाराज म्हणतात, यावर सांगितलेल्या गोष्टीमुळेच माणूस ईश्वराशी जोडला जातो.
यासाठी वेगवेगळ्या कठीण साधना, कर्मकांड, यज्ञ, अटीशीर, व्रते आवश्यक नाहीत. सत्यवर्तन, संत सेवा, ईश्वरनाम, संयम, नम्रता हेच खरे साधन आहे. आपण सगळ्यात अगोदर पहिल्या ओळीमध्ये बघितलं की आपण परस्त्रीला माते समान मानायला पाहिजे. यानंतर दुसऱ्या ओळीमध्ये आपण बघितलं की आपल्याला दुसऱ्याची निंदा करायची नाही आणि दुसऱ्याच्या धनावरती आपला डोळा नसायला पाहिजे. तिसऱ्या ओळीमध्ये आपल्याला शिकायला मिळालं की आपण रिकामा वेळ वाया न घालवता हरिनामस्मरण, राम राम म्हणायला पाहिजे. आणि चौथ्या ओळीमध्ये आपल्याला शिकायला मिळालं की संतांचे वचन जे आहे ते आपण मानायला पाहिजे, संतांवरती विश्वास ठेवायला पाहिजे आणि त्याच कारणाने आपलं कल्याण होईल. त्यानंतर पाचव्या ओळीमध्ये सांगितलंय, खरे बोलता कोण लागती सायास. खरं बोलायला पाहिजे, खोटं बोलू नये. तर अशा प्रकारे जे आहे पाच तत्व आज आपल्याला या अभंगातून शिकायला मिळालेले आहेत. आणि हे जे पाच तत्व आहे ते जर आपण फॉलो करायला सुरुवात केली, त्याचं आचरण करायला सुरुवात केली, तर आपलं कल्याण हे नक्कीच होईल. तर संत तुकाराम महाराजांनी या अभंगातून सांगितले की धर्माचरण, सद्वर्तन खूपच सोपं आहे. त्यासाठी ना धन लागतं ना कष्ट लागते. फक्त आपलं आचरण सत्य, संयम, संत विचार आणि ईश्वर स्मरणाने युक्त असावं लागतं. परस्त्रीला माते समान मानणं, परनिंदा टाळणं, रामनामाचा जप करणं, संतांवर विश्वास ठेवणं आणि सत्य बोलणं, हे पाच मार्ग आपल्याला ईश्वराशी जोडतात. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा प्रयत्न जो आहे तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.